करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथे डाळिंब बागाची आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली पाहणी. जत तालुक्यात काल अनेक गावामध्ये अवकाळी पावसाने प्रचंड प्रमाणात मोठे नुकसान झाले होते. आज सकाळी जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांनी करजगी येथे भेट दिली. यावेळी करजगी परिसरातील अनेक डाळिंबागाचे घराचे मोठे नुकसान झाले होते. यावेळी त्यांच्या समवेत जतचे तहसीलदार जीवन बनसोडे, संघचे अप्पर तहसीलदार श्री सुधाकर मागाडे, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, जतचे माजी सभापती भूपेंद्र कांबळे यांच्यासह करजगीचे काँग्रेसचे युवा नेते डॉक्टर बशीर बिराजदार, सुभाष बालगाव, राजू तेली, सिद्धराया पट्टणशेट्टी यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी करजगी येथील विविध ठिकाणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी भेट देऊन पाहणी केली.
मुळ्यावरती आलं ना? हा, येतंय.
नाही.
टेकू दिला का नाही?
सपोर्ट दिला तर
हो, दगड वगैरे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.